आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की दिप्या मोनाच्या मागे हात धुवून लागलेला असतो. त्याला काहीही करून रुपालीच्या आणि मोनाच्या तोंडातूनच सगळं सत्य बाहेर काढायचं असतं. अमोल खूप खुश असतो, कारण आता त्याचा मामा लवकरच सगळ्यांसमोर सत्य आणणार असतो. तो मनाशीच म्हणतो की आर्या मावशी आणि रुपाली काकी, तुम्ही माझ्या मा आणि बाबाला वेगळं करताय काय? तुम्ही बघाच आता फक्त माझे मा आणि बाबा कसे एकत्र येतात आहेत, असं म्हणून तो हसत असतो. आर्या अर्जुनला झोपण्यासाठी फोर्स करत असते. आप्पी आपली एकटीच तिच्या रूममध्ये जाते. ती अमोललासुद्धा झोपायला बोलवते. अमोल तिच्या रूममध्ये गेल्यानंतर म्हणतो, मा बाबा कुठे आहे, तो का नाही आला झोपायला? आप्पी म्हणते की अरे ती आर्या मावशीची तब्येत बरी नाही आहे ना, म्हणून तो तिची काळजी घ्यायला तिथेच थांबलेला आहे. अमोल म्हणतो की पण तिची तब्येत तर बरी आहे, सकाळपासून मी तिच्यासोबत थांबलेलो, तिला काहीसुद्धा होत नाही आहे मा. माझ्या बाला इथेच झोपायला बोलव, मला तुमच्या दोघांसोबत झोपायचं आहे. हे बोलून आप्पी आता तिला काय बोलायचं हे सुचत नसतं. तेव्हा आप्पी म्हणते की अमोल हट्ट नाही करायचा, बाबांना आता आर्या मावशीची सगळ्यात जास्त गरज आहे ना, मग बाबा तिथेच थांबणार आणि उद्या आर्या मावशी बरी झाली की येईलच की आपल्याकडे. अमोल म्हणतो, आर्या मावशी तू हे बरोबर केलेलं नाहीस, तू माझ्या बाला आणि माला वेगळं करायचा प्रयत्न करत आहेस ना, थांब मी तुला उद्या दाखवतोच. असं म्हणून अमोल म्हणतो की थांब मा, मी लगेच आलो. म्हणून तो आर्या मावशीच्या रूममध्ये जातो आणि आर्याकडे गेल्यानंतर अमोल म्हणतो, बाबा तुम्ही माझ्यासोबत का झोपायला येत नाही आहात? अर्जुन म्हणतो की अरे बाळा, इथे आर्या मावशीची तब्येत बरी नाही आहे ना, म्हणून मी इथे थांबतोय. आर्या मावशीला तू माझी आता गरज आहे हे तुला माहीत आहे ना. अमोल म्हणतो की बाबा मी आर्या मावशीजवळ थांबतो, तू तिकडे जाऊन झोप. अर्जुन म्हणतो की अरे बाळा असं काय करतो, मला आता इथे थांबावे लागेल. अमोल म्हणतो की आर्या मावशी मी तुला इथे थांबलेलं चालणार आहे का? आर्या विचार करते आणि तिला नाही तरी कसं म्हणायचं म्हणून कळत नाही. आर्या म्हणते की हो चालेल. मग अर्जुन म्हणतो की आर्या आता हा खूप हट्ट करतोय, काय करू मी? आर्याला काय बोलावं काही सुचत नाही. तेवढ्यात रुपाली तिथे येते आणि आर्या रुपालीला खुणवते की अमोलकडे बघा. रुपाली अमोलकडे बघून म्हणते, काय अमोल, काय झालं आता? अमोल म्हणतो की रुपाली काकी मला माझ्या बाबासोबत झोपायचं आहे आणि आर्या मावशी इथे बाबाला थांबवून घेते. रुपाली म्हणते, अरे आर्या मावशीची तब्येत बरी नाही आहे ना, मग आजच्या दिवस थांबू देते, उद्या सकाळी तुझ्याकडे येतीलच की.
अमोल म्हणतो, नाही बाबा, तुम्ही इथे थांबलात तर मी सुद्धा इथेच थांबणार. हे ऐकून आर्याचे होश उडतात आणि म्हणतात, काय? त्यावर अर्जुन म्हणतो, हो चालेल ना बाळा, आज तू माझ्यासोबतच थांब. म्हणून तो सुद्धा अमोलला त्याच्यासोबतच झोपायला घेतो आणि अमोल आणि अर्जुन तिथे झोपतात. हे बघून रुपालीला खूप राग येतो आणि ती तिथून पाय आपटत निघून जाते. इकडे दिप्या मोनाला विचारत असतो, मोना तुला मॉलला जायचं आहे ना, तुला शॉपिंग करायची आहे ना, मी तुला मॉलला तेव्हाच नेणार जेव्हा तू मला सांगणार की रुपाली वहिनी नक्की काय करतात. मोना म्हणते की काय हो, तुमचा माझ्यावर विश्वासच नाही आहे का? तुम्हाला मला शॉपिंगला न्यायचं नसेल तर नका नेऊ, पण कमीत कमी माझ्यावर खोटे आळ तरी घेत जाऊ नका. मला काही वंशांचं वाईट व्हावं असं वाटत नाही, मी नेहमी त्यांचा चांगलाचाच विचार करते. दिप्या मनातच म्हणतो की ही अशी सांगणार नाही, हिला आता गोड बोलून गंडवूनच सगळं सत्य बाहेर काढावं लागणार आहे. तेव्हा तो म्हणतो की अगं तसं नाही, पण त्या रुपाली वहिनी आहेत ना, रुपाली ताई, त्यांचा काही भरोसा नाही गं, तू त्यांच्या नादाला लागून दीदीला त्रास देऊ शकतेस. त्यावर मोना म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? दिप्या म्हणतो की मोना, तू आत्ता कितीही नाही म्हणलीस तर ठीक आहे, पण परत जर तुझं नाव या सगळ्यात आलं तर माझ्यासारखा वाईट कोणीच नसेल. त्यामुळे जर तुला आत्ताच मला खरं सांगायचं असेल तर सांग, आत्ता मी तुला काहीसुद्धा म्हणणार नाही, माफ करून टाकेन. मोना मनातच विचार करते की मोना लवकर काहीतरी कर, नाही तर परत जर सगळ्यांसमोर आलं तर हा माणूस मला घरातसुद्धा ठेवायचा नाही, इथून हाकलून देईल मला. ती विचार करत असते. यानंतर दिप्याला तिथून निघून जातो. मोना आपल्या रुपालीजवळ जाते आणि म्हणते की रुपालीताई, काय करायचं आहे ते लवकरात लवकर करा, इथून पुढे मला तुमची साथ द्यायला जास्त दिवस जमणार नाही. रुपाली म्हणते की का गं, काय झालं? मोना म्हणते की काही नाही, त्या अमोलला माझ्यावर संशय आला आणि त्यांनी यांना जाऊन सांगितलं. हे माझ्या मागे सकाळपासून हात धुवून लागलेत की तू त्यांना सपोर्ट करत आहेस का सांग. जर त्यांना खरं कळालं तर माझा संसार मोडेलच, पण मला हे घरसुद्धा लवकरच सोडून जावं लागेल. इथे राहण्यासाठी मी तुम्हाला साथ देते, पण असं होऊ नये की पूर्ण माझा संसारच मोडावा. रुपाली म्हणते की अगं तू काळजी करू नको, यात तुझा थोडंसुद्धा नाव येणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. मोना म्हणते की ते काही नाही रुपालीताई, लवकरात लवकर काहीतरी करा, नाही तर त्यांचा संसार जो मोडता मोडता माझासुद्धा संसार मोडून जाईल. रुपाली म्हणते की तू बिंदास्त राहा, इथून पुढे मी काय करायचं ते बघते, असं म्हणून ती झोपायला जाते. सकाळ झाल्यानंतर अर्जुन आणि अमोल झोपून उठून बाहेर येतात. तेव्हा आर्या खूप चिडचिड करत असते. आर्या म्हणते, काय हा मुलगा किती चिकट आहे, याला काय गरज होती आमच्यामध्ये झोपायला यायची, जरासुद्धा कळत नाही, हा पण पूर्ण आप्पीवरच गेलेला आहे, असं म्हणून ती बाहेर येते. सगळ्यांचा नाश्ता झालेला असतो. आप्पी दोघांनासुद्धा गुड मॉर्निंग करते आणि आर्याला विचारते, काय गं आर्या, कशी आहे तुझी तब्येत? आर्या म्हणते की ठीक आहे. अर्जुन म्हणतो, आर्या आता तुला बरं वाटत असेल तर आपण जायचं का? त्यावर आर्या म्हणते, अर्जुन मी 2 दिवस अजून राहिले तर चालेल का रे? अजूनही मला व्यवस्थित बरं वाटत नाही आहे. अर्जुन म्हणतो, आर्या तुला जर खरंच बरं वाटत असेल तर तू इथून गेलेलीच बरं. हे सगळं अमोल समोर मला अजिबात व्हावं असं वाटत नाही आहे. सगळेजण हेच समजतात. कदम, बापू हे सगळे त्यांच्याकडे बघत असतात. सगळं आवरूनसुद्धा आप्पी आणि अर्जुन आपल्या चौकीच्या कामाला निघालेले असतात. अर्जुन बाहेर आल्यानंतर कदम अर्जुनला थांबवून घेतात आणि म्हणतात की हे बघ अर्जा, तुझं आणि आर्याचं लग्न ठरलं हे मान्य आहे मला, पण तुलासुद्धा काही गोष्टी कळायला पाहिजेत. हे सगळं तुम्ही लहान पोरासमोर करताय हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? अमोलने तुला आणि आर्याला एकत्र झोपताना बघितलं तर तो तुझ्याबद्दल काय विचार करेल काही कळतंय का तुला? तू बाप म्हणून तर गमावून बसशील, पण त्याच्या डोळ्यातून तुझी एक चांगला माणूस म्हणून सुद्धा चित्र तयार होईल, खराब होऊन जाईल. अर्जुन म्हणतो की कदम मी तरी काय करू, परिस्थिती मला अशा ठिकाणी आणून ठेवते की मला काय करावं कळत नाही. काल रात्री मी आर्याला सांगितलं की तुला बरं वाटत असेल तर तू घरी जा, पण आम्ही लगेच दरवाजाबाहेर जायच्या आधीच तिची तब्येत बिघडली. कदम मला असं वाटतंय ना ह्या सगळ्यात ना नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय, पण ते समोर येत नाही आहे. लवकरात लवकर हे सगळं मिटलं पाहिजे. कदम म्हणतात की अर्जा काही पण कर, तिला जर बरं वाटत नसेल तर तिला तिच्या घरी जा आणि तू तिकडे जाऊन राहा, पण इथे हे सगळं प्रकरण बरोबर नाही आहे. आणि इथे अमोलची काळजी करायचा विषय आहे तर मी त्याची काळजी घेतो, पण आर्या तू आणि आप्पी अमोल एका घरात राहणं शक्य नाही आणि ते चांगलंसुद्धा दिसत नाही. एवढा कळण्याइतका तू आता मोठा झालेला आहेस. अर्जुन म्हणतो की कदम तुम्ही काळजी करू नका, मी बघतो आर्याशी बोलून करतो काहीतरी, असं म्हणून अर्जुन कामाला निघून जातो. आप्पीसुद्धा त्याच्या मागे मागे जाते. चौकीत गेल्यानंतर चिंचुके म्हणतात की काय हो सर, तुम्ही बोलला का आर्या मॅडमांशी? अर्जुन बोलतो की अरे चिंचुके, कुठेतरी गडबड आहे रे. मी तिथे गेलो तेव्हा आर्या बरी होती आणि मी माघारी फिरलो की आर्या आजारी पडली, हे कसं शक्य आहे? यात ना कुठेतरी गडबड आहे, मला जरा डाऊटच आहे. चिंचुके म्हणतो की अहो त्यात काय, माणसानं कधी आजारी पडायचा तर हे काय सांगून पडतंय काय, असं म्हणतो. त्यावर अर्जुन म्हणतो की अरे तुला तर नेहमी आर्या बरोबरच वाटते, पण नक्कीच कुठेतरी गडबड आहे, आता मी त्याचा शोध घेणारच, असं म्हणतो. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.